नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आणि ताईला एक कोलगेट स्माईल, युनिव्हर्सला एक कोलगेट स्माईल आणि स्वतःसाठी एक कोलगेट स्माईल नक्की देत असाल. तर चला, आनंदी राहा, हसत राहा. मी 2 दिवस नव्हते, काळजी करू नका. थोडंसं काम होतं आणि थोडासा प्रवास होता, त्याच्यामुळं मी लो फील करत होते, म्हणून मी 2 दिवस व्हिडिओ केले नव्हते. तर चला, आज धमाकेदार व्हिडिओ घेऊन आले तुम्हाला मी. सारिका लाईफस्टाईलचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका. काय आहे हे तिथंच जाऊन तुम्हाला कळेल. तर हा बघितला की लगेच तो सुद्धा व्हिडिओ बघायला कोणीही विसरू नका. तर चला, आज काय घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी? तर आज तुमच्यासाठी मी हे घेऊन आली आहे की राशीनुसार जर या रंगाच्या पर्स वापरल्या तर माता लक्ष्मी आपल्यावर अजून प्रसन्न होते किंवा ती पर्स पैशानं भरलेली राहते. तर राशीनुसार कपडे घालावेत, वारानुसार कपडे घालावेत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या पर्स, आपल्या छोट्या पर्स असो, मोठ्या पर्स असो, काही असो, त्या जर आपण आपल्या राशीप्रमाणे वापरल्या तर तिथं सुद्धा आपले ग्रह सगळे मजबूत होऊन आपलं पाकिट भरून राहिला किंवा आलेला पैसा पुरवठी पडायला अतिशय उपयोग होतो. तर सांगते तुम्हाला मी राशीनुसार कोणते कलर वापरावे. आता एक जर लाल कलर असेल तर त्याच्यापासून जो लाईटपर्यंत होत जातो ते सगळे कलर वापरले तरी चालतात. आपण कापड दुकानात ब्लाऊज पीस आणायला गेल्यावर बघत जा तुम्ही, लालपासनं शेवटच्या लालपर्यंत कसे लावलेले असतात, तशा सगळ्या सेड त्याच्यामध्ये चालतात. लाल म्हणजे अगदी अशीच लाल घेऊन बसायचं असं काही नाही, त्यामधल्या ज्या खाली खाली जात शेड येतात त्या सगळ्या आपल्याला चालत असतात. तर चला, मेष, सिंह आणि धनु, मेष, सिंह आणि धनु या राशींनी लाल, पिंक, ऑरेंज, चॉकलेटी, पांढरा, हिरवा या कलरच्या पर्स वापराव्यात. यापैकी जो कलर तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही वापरू शकता. जेंट्स असो अगर लेडीज असो, तुम्हाला वरती मोठ्या पर्स तुम्ही कोणत्याही रंगाच्या वापरू शकता, पण ज्यात तुम्ही पैसे ठेवता त्या पर्स या रंगाच्या असतील तर तुम्हाला पाकिट खाली होणार नाही. आता त्याचबरोबर वृषभ, कन्या आणि मकर, वृषभ, कन्या आणि मकर या राशींना हिरवा, ग्रे, पांढरा, गुलाबी आणि चंदेरी हे कलर कायमस्वरूपी वापरावेत, म्हणजे ग्रह मजबूत राहतात आणि पैशाचं पाकिट भरून राहतं, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. तिसऱ्यांदा राशीमध्ये आहेत मिथुन, तूळ आणि कुंभ. मिथुन, तूळ आणि कुंभ निळा, हिरवा, ब्राऊन, लव्हेंडर, काळा, ऑफ व्हाईट या कलरच्या सगळ्या पर्स तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर व्हिडिओ परत परत बघा, आपल्याला कुठला कलर पाहिजे तो, कारण सारिका लाईफस्टाईलला आल्यावर घोळ करू नका राशींसाठी. तिथं तुम्हाला मी सांगते पुढं. कर्क, वृश्चिक आणि मीन शेवटच्या राशी आहेत. कर्क, वृश्चिक आणि मीन या राशींनी पिवळा, सोनेरी, सफेद, पिंक, ग्रे, ब्राऊन आणि काळा हे कलर वापरावेत, म्हणजे त्याच्यावर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न राहते. आता हे कलर तुमच्या राशीनुसार ज्या ज्या कलरनं तुम्हाला लाभ होईल या प्रकारचे कलर हे मी सांगितलेले आहेत. तर शक्यतो आपल्याला पर्स वापरताना या कलरच्या पर्स जर आपण राशीप्रमाणे वापरल्या तर छान. त्याचबरोबर दुकानामध्ये अनेक पर्स आहेत आणि आपल्याला कळत नाहीये की काय, आपल्याला ही राशीची पिवळी पर्स आहे पण ती आपल्याला आवडत नाहीये, मग त्यावेळी काय करायचं, तर त्यावेळी 2 सेकंद डोळे झाकायचे आणि कुठलं लक्ष, हे माता लक्ष्मी कोणती पर्स घेऊ असं म्हणून 2 मिनिट सेकंद न कळत कुणाच्या डोळे झाकायचे आणि डोळे उघडून जी पर्स समोर येईल ती पर्स तुमच्यासाठी लकी पर्स असती. ती पर्स तुम्हाला राशीनं नाही तर युनिव्हर्सनं दिलेली असती, हे लक्षात घ्यावं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ बघायला विसरू नका. ऑफरमध्ये जे जे तुम्ही घेत आहात त्याचा काहीचा स्टॉक आउट झालेला आहे, तो मी तयार करत आहे, तर थोडं थांबावं लागेल कारण फार मोठा आपला हे झाला यावेळी ऑफर फार मोठ्या झाल्या, त्यामुळं सामान कमी पडलं, मेहंदी कमी पडली. आता मी रोज 30 किलो मेहंदी केली तरी कमी पडली. तर मेहंदी करत आहे मी, 5 in 1 cream करत आहे. 5 in 1 क्रीमला डे क्रीम म्हणून आपण आता नाव देऊया, कारण 5 in 1 कुणाला कळत नाही, तर डेला कुठली वापरायची हे सगळेजण म्हणतात, म्हणून मी आता डे क्रीम, नाईट क्रीम अशी नावं त्याला देत आहे. त्याचबरोबर परवा दाखवलेल्या तुम्हाला सगळे स्क्रब, पॅक, डिटॅन हे ज्या डब्या दाखवल्या त्या अजून ऑफरमध्ये चालू आहेत. मागचा व्हिडिओ बघा, 600 रुपयाला 4 डब्या त्या तुम्हाला येणार आहेत. क्वालिटी एकदम सुपर आहे. त्याचबरोबर मॅजिक क्रीम, अवाकाडो क्रीमची मॅजिक क्रीम ही तुम्हालाही खूप आवडत आहे आणि सारा गुगल वाचा, तुम्ही कुठेही जा, आत्ता धमाका लावलाय त्यानं, कारण खरोखर आपल्याला चौथ्या पाचव्या दिवशी जो आपल्या चेहऱ्यावरचा ग्लो दिसायला लागतो तो सकाळी उठल्या उठल्या आपण thank you म्हटल्याशिवाय राहत नाही आवाकाडो क्रीमला, नाहीतर आपल्या आरशाला तरी. एवढा सुंदर रिझल्ट येतोय. 12-13 वर्षापासून कुणीही कसंही वापरू शकता. तुम्हाला रिंकल्स असतील, तुम्हाला डार्क स्पॉट असतील, अनइव्हन स्किन असेल, काहीही असेल तरीही ती क्रीम रात्री झोपताना स्वच्छ फेसवॉशनं चेहरा धुवून त्याची 5 मिनटं मसाज करून लावून झोपून जायचं, तर अतिशय सुंदर ती क्रीम आहे. तर आता तर स्टॉक संपलेलाच आहे, पण तरी पण बुकिंग चालू ठेवा. स्टॉक तयार करतीये मी, क्रीमा तयार करतीये, जशा तयार होतील तशा ऑर्डरी मी तुम्हाला पाठवत आहे. तर चला आपल्या राशीप्रमाणे पर्स हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यासाठी छान छान कमेंट करा. सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ बघायला विसरू नका. परत येते नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत टाटा बाय बाय.